नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरती म्हणजे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता आपण कास्टनुसार मेरिट किती गेलेलं आहे, कट ऑफ किती गेलेला आहे ते बघूया. तर पहा, अ, अज सॉरी अजा तीन जागा आहे आणि कट ऑफ गेलेला आहे एकशे साठ मार्कवर. त्यानंतर पुढे बघा, अ, अनुसूचित जमाती एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढील कास्ट आहे वी जा अ म्हणजेच व्ही जे, एक संख्या आहे, एक जागा आहे आणि एकशे बासष्ट मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर भज ब एकशे चौपन्न मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे भज क एकशे चौपन्न मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा ओ बी सी दोन जागा एकशे तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस एकशे शेहेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस माजी सैनिक शंभर मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे छत्तीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर तर बघा ही जी निवड यादी आहे ही आहे जिल्हा परिषद बुलढाणा सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के पदासाठी ही भरती आहे आणि अंतिम निवड आणि अंतिम प्रतीक्षा यादी ही लागलेली आहे. धन्यवाद.